जय भीम. मी दीक्षा प्रकाश गजभारे. आपण पाहत आहात Diksha_parivartan न्यूज चॅनल. आज आपण पाहणार आहोत एका दलित विद्यार्थ्याच्या भविष्याशी खेळ झाल्याचा धक्कादायक आरोप. वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी पुण्यातील एका नामांकित कॉलेजवर थेट जाती आधारित भेदभाव केल्याचा गंभीर आरोप केला आहे. Pune modern arts science and commerce कॉलेजच्या एका माजी विद्यार्थ्याला प्रेम बिऱ्हाडे यांना लंडनमधील हिथ्रो विमानतळावर प्रतिष्ठित नोकरी मिळाली होती. परंतु त्यासाठी आवश्यक असलेले शैक्षणिक संदर्भ पत्र देण्यास कॉलेज प्रशासनाने नकार दिला आणि परिणामी त्यांची ती नोकरी गेली. या प्रकरणाने विद्यार्थ्याच्या आणि समाजातील वंचित घटकांमध्ये तीव्र संताप निर्माण झाला आहे. मॉडर्न कॉलेजच्या प्राचार्या डॉक्टर निवेदिता एकबोटे यांनी सोशल मीडियावर एक पत्र प्रसिद्ध करून म्हटले आहे, प्रेम बिऱ्हाडे यांचे वर्तन विद्यार्थी म्हणून असताना असमाधानकारक होते, त्यामुळे त्यांना शैक्षणिक संदर्भ पत्र देणे शक्य नाही. परंतु याच पत्रात त्यांनी हेही मान्य केले आहे की त्याच विद्यार्थ्याला कॉलेजने पूर्वी तीन शिफारस पत्रे आणि एक बोनाफाईड सर्टिफिकेट दिले होते आणि त्या दस्तऐवजांच्या आधारे त्यांनी युके मधील शिक्षणासाठी प्रवेश घेतला होता. मग आता अचानक त्याच विद्यार्थ्याला असमाधानकारक वर्तनाचा ठपका का? ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी सोशल मीडियावर थेट प्रश्न उपस्थित केला. जर प्रेम बिऱ्हाडे शिस्तभंग करणारा विद्यार्थी होता तर त्याच कॉलेजने त्याला तीन शिफारस पत्रे आणि एक बोनाफाईड सर्टिफिकेट का दिले? त्यावेळी तो योग्य होता, पण परदेशात नोकरी मिळाल्यानंतर तो अचानक समस्याग्रस्त कसा झाला? प्रकाश आंबेडकर म्हणाले, हा विषय शिस्तीचा नाही, हा विषय आहे जाती आधारित भेदभावाचा. एका दलित विद्यार्थ्याने समाजाने ठरवलेल्या मर्यादा ओलांडून पुढे गेल्यामुळे कॉलेज प्रशासन अस्वस्थ झाले. त्यामुळे जाणीवपूर्वक त्याचे भविष्य उद्ध्वस्त करण्यात आले. ते पुढे म्हणाले, ही केवळ अनैतिक कृती नाही तर कायदेशीर गुन्हा आहे. आपण याला तिच्या योग्य नावाने हाक मारली पाहिजे, जातीवर आधारित भेदभाव. नंदुरबार सारख्या आदिवासी भागातून शिक्षण घेऊन युकेमधील प्रवेश मिळवणे आणि लंडनमध्ये नोकरी मिळवण्यापर्यंतचा प्रवास हा प्रेम बिऱ्हाडे यांचा संघर्ष आणि यशाचा प्रवास होता. परंतु केवळ जातीय भेदभावामुळे त्यांचे स्वप्न उद्ध्वस्त झाल्याचा आरोप वंचित बहुजन आघाडीने केला आहे. या घटनेनंतर सोशल मीडियावर संतापाची लाट उसळली आहे. अनेकांनी कॉलेज प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्न उपस्थित करत दलित विद्यार्थ्याच्या प्रगतीला मुद्दाम अडथळे निर्माण केले जात आहेत असे मत व्यक्त केले आहे. एका तरुणाचे स्वप्न, त्याचा परिश्रम आणि त्याची मेहनत जातीच्या नावाखाली हिरावून घेण्यात आली. हा प्रकार शिक्षण क्षेत्रासाठी लाजिरवाणा आणि चिंताजनक आहे. हा शिस्तीचा नाही तर जाती आधारित भेदभावाचा प्रकार आहे, असा ठाम आरोप ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी केला आहे. काय कारवाई होणार, विद्यार्थ्याला न्याय मिळणार का, हे पुढील काळात स्पष्ट होईल. Diksha_parivartan न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच प्रेरणादायी कार्यक्रमांसाठी आमच्याशी जोडलेले रहा. जय हिंद, जय भारत, जय संविधान.